खासदार ताई अखेर विमान उडले बघा. जावा मुंबई व गोव्याला जाऊन मजा करून या. अकेला देवेंद्र काफी है सबको. सोलापुरात बऱ्याच दिवसापासून खूप प्रश्न रखडलेले होते. सोलापुरात विमानसेवा नाही, सोलापुरात पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही आहे, सोलापुरात I T park नाही आहे, त्यामुळे सोलापूरचे तरुण दुसरीकडे पुण्या मुंबईला कामाला जातात. अशी सोलापूरची भकास अवस्था आहे. कारण का तर आमच्या सोलापूरचे लोकप्रतिनिधी हे निष्क्रिय आहेत, त्यामुळे ही सोलापूरची अवस्था झाली. त्याचबरोबर आमच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे या काही महिन्यापूर्वीच असे म्हणाल्या होत्या की विमान कसं उडतंय तेच बघते, परंतु बऱ्याच दिवसानंतर काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते विमानाचे उद्घाटन झाले. म्हणजे काल सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा सुरू झाली. त्या अगोदर सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू झाली होती. त्यामुळे सोलापूरकरांना खूप आनंद वाटला. कधी नव्हे ते सोलापुरात विमानसेवा सुरू झाली आणि सोलापूरचा एक प्रश्न मार्गी लागला. त्याचबरोबर काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उद्घाटन करताना असे म्हटले की सोलापूरकरांनो काळजी करू नका, आता विमानसेवा सुरू झाली आहे, काही दिवसातच सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न पण आपण मार्गी लावूया, असं सोलापूरकरांना एक आश्वासन दिलं. त्यामुळं हळूहळू आता सोलापूरकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सोलापूरकरांना एक दिलासा मिळाला आहे की खरंच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे काहीतरी आपल्याला मार्ग मिळेल आणि सोलापूरकरांना एक खूप चांगला दिलासा मिळाला आहे. आता विमानसेवा सुरू झाल्यामुळं आमच्या ज्या लोकप्रिय खासदार आहेत प्रणितीताई शिंदे या मागे म्हणाल्या होत्या विमान कसं उडतंय तेच बघा, परंतु त्यांना एक सहज सांगावंसं वाटतंय, खासदारताई अखेर विमान उडले बघा, जावा मुंबई आणि मजा करून या. कारण का तर सोलापूरच्या प्रश्नासाठी कुणीही प्रयत्न करत नाहीत, सगळ्या लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत आणि तुम्ही पण काम चांगलं आहे परंतु बोलून काहीतरी वक्तव्य बेताल वक्तव्य करता आणि हसं करून घेता. परंतु एक सांगावंसं वाटतं की अकेला देवेंद्र ही काफी है सबको, यातून हे सिद्ध झालेलं आहे. सोलापुरात आता यापुढे विकासच होणार नाही आहे अशी सोलापूरकरांची अवस्था झाली होती. परंतु काल जे मुंबई सोलापूर ही विमानसेवा सुरू झाली, त्यामुळे सोलापूरकरांना एक दिलासा मिळाला. आणि म्हणतात ना, वाळलेल्या ओंडक्याला पालवी फुटली, त्यालाही कळाले नाही ही जगायची जिद्द कुठली. आता त्यामुळे नक्कीच सोलापूरकरांना एक दिलासा मिळाला आहे. सोलापूरकरांच्या आशा पल्लवी झाल्या आहेत. याचा येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये नक्कीच फायदा होईल, हे काही सांगायची गरज नाही आहे. त्यामुळं खासदारताईंनी थोडासा अभ्यास करावा, चिंतन करावं. काम खूप चांगलं आहे, परंतु असे बेताल वक्तव्य करून स्वतःची हास्य करून घेऊ नये, एवढेच सांगावेसे वाटते.